solapur शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील बेडर समाजाच्या वतीनं भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई ए महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांना पाठिंबा देण्यात आला. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचा मेळावा श्री निळकंठेश्वर मंगल कार्यालय येथे उत्साहात झाला. याप्रसंगी व्यासपीठावर भाजपा आणि महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख, बाबुराव जमादार, भाजपा शहर उपाध्यक्ष अनंत जाधव, बेडर समाजाचे नेते शामराव धुरी, अभियंता उमेश जमादार, मल्लिकार्जुन सातारले, अनिल कामाठी, बसवराज गुजले, शशिकांत जेनुरे, राजू तलाठी, शरणाप्पा टणकेदार, मोहन मानवी, नागेश डोंगरे, महेश तलाठी, दीपक मुत्ता, संतोष माने, राजू मलुरे, आनंद गुजले उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती श्री शिवाजी महाराज, महर्षी वाल्मिकी महाराज, संत शिवभक्त कन्नप्पा महाराज, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बाबुराव जमादार, भाजपा शहर उपाध्यक्ष अनंत जाधव, बेडर समाजाचे नेते शामराव धुरी, अभियंता उमेश जमादार आदींनी मनोगतात समाजाच्या मागण्या भाजपा आणि महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्याकडे केल्या. तसेच यावेळी बेडर समाजाच्या वतीनं समाजाच्या विविध मागण्यांसह पाठिंब्याचे पत्र दिले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी समाजाच्या सर्व मागण्या पूर्ण करण्याचे व प्रश्न सोडवण्याचे अभिवचन बेडर समाज बांधवांना दिले. बाबुराव जमादार यांनी प्रास्ताविक केले. ऐश्वर्या हिवारे यांनी सूत्रसंचालन तर राजकुमार माने यांनी आभार प्रदर्शन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रवी कावळे, संदीप विजापुरे, सुधाकर बेडसूर आदींसह समाज बांधवांनी परिश्रम घेतले. समाज मेळाव्यास solapur शहर उत्तरमधील भवानीपेठ, मड्डी वस्ती, जुना पुणे नाका, शिवाजीनगर, बाळे स्टेशन, अमराई वस्ती, शेटे वस्ती, दमाणीनगर, गणेशनगर, मडकी वस्ती, बल्लारी चाळ, जुना विडी घरकुल, सर्वदे नगर, बाळीवेस वडार गल्ली, जम्मा वस्ती, साखरपेठ आदीसह सर्वच भागातील बेडर समाज मोठ्या संख्येने मेळाव्यास एकवटला होता.
आमचे बेडर समाजाचे लोक आहेत साहेब, solapur मधले कुठलंच बोलवलं नाही आम्ही, फक्त शहरातले तुमच्याच मतदारसंघामधले उत्तरमधले जे बेडर समाज आहे आमचं, ते आपल्याला मालकाने गेल्या पंचवीस तीस वर्षापासून बाबुरावांना जमादार त्यांच्या सोबत आहेत मालकांच्या, आणि बेडर समाज सुद्धा आपण सगळ्यांनी भाजप सोबत गेल्या पंचवीस तीस वर्षापासून बाबुराव जसे आहेत तसं आम्ही सगळे त्यांच्यासोबत आम्ही भाजप सोबत आहोत. सांगायचा उद्देश एवढा आहे, मालकांनी सगळ्या लोकांना, सगळ्या समाज बांधवांना काय सभा मंडप असू दे, समाजाला जागा असू दे, मालकांनी सगळ्या समाजाला दिले. मालक आमच्याही समाजाला कुठेतरी आमचं एक स्थान राहण्यासाठी आमचं एक समाज मंदिर आपल्या हातून व्हावं, सगळ्या समाज बांधवाच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो. आणि आमच्या भागातील लोक गरीब आहेत, करून खाणारे लोक आहेत. अनेक दिवसापासून आज गेल्या दहा वर्षापासून भाजप सरकार सत्तेवर आले असताना आज देश महासत्ताकडे वाट पाहत आहे, आपली वाटचाल चालू आहे. म्हणून आज solapur शहरामध्ये तिन्ही ठिकाणी भाजपची सत्ता आहे, आमदार इथे येणार आहेत. मी दक्षिणमध्ये मी स्वतः बापूसोबत प्रचार करतो आणि मध्ये सुद्धा आज आपल्या बीजेपीचे आमदार येणार आहे. मालकांना माझी विनंती राहील, छोट्या छोट्या आमच्या समस्या आहेत. शहरामध्ये बेडर समाजच्या अनेक बेडर आणि बेरड हे एकरलेला गेला समाज आहे, दोन्ही समाज एकच आहे. काही आमचे लोक अनपढ असलेल्या कारणाने त्यावेळेला अनपढ होते, बेडर सांगायचं तर बेरड सांगितलं गेलं, ते बेडर विजंटीमध्ये गेले. स्वतः आमचे बाबूराव सुद्धा विजंटीमध्ये आहेत. आज खरं तर आम्ही बेडर आहोत. आज छोटा प्रश्न आहे, समाजाचा एक दुरुस्त आहे फक्त, काही काळामध्ये आपली गरज लागेल.
मालक, मी मागच्या वेळेस बाबुराव जमादार अपक्ष होते, मी फरार होतो. मला वाटतं अप्पू आहे व्यासपीठावर. मी बाबुराव जमादारला काय मदत केली मला माहीत होतं. सुरेश पाटलाला मोठं मालक तुम्ही केलं, सुरेश पाटलाला मालक मोठं तुम्ही केलं, नाहीतर ती कीड आम्ही मागं संपवली असती. केवळ तुमचा फक्त लाड होता, तुमचा लाडका मेहुणा होता म्हणून आम्ही त्याचे लाड सहन केले, नाहीतर सुरेश पाटील नावाची कीड भवानी पेठ भागातून मागं संपवली असती. ती फक्त आणि फक्त केवळ मालकांच्या प्रेमापुरती थांबली, पण ती कीड ती स्वतःहून आज बाहेर पक्षातून बाहेर पडले. त्यामुळं बाबुराव मामा, तुम्ही आता निश्चिंत राहा, तुमच्या मागं देशमुख मालकाची ताकद पूर्णपणे राहील. मागच्या वेळेस जितका आम्ही प्रयत्न केलं, यावेळेस भवानी पेठमधले सगळे भारतीय जनता पार्टी नगरसेवक निवडून येतील याची आम्ही नक्की खात्री करू. उपस्थित माता भगिनींना फक्त एक विनंती आहे, येणाऱ्या काळात दिवस कमी आहेत. आपणाला भारतीय जनता पार्टी सरकारनं जे काही लाडकी बहीणची योजना दिली आहे त्या योजनेचा लाभ आपल्याला बऱ्यापैकी मिळाला आहे. त्यामुळं ही योजना ज्यांनी दिली त्या सरकारच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहावं. आपण परत एकदा विजयकुमार देशमुखांना विधानसभेत पाठवल्यानंतर आज जे आपल्याला पंधराशे.
आज जिथं नगरसेवक झाले तिथं रस्ते, पाणी, दिवाबत्ती करू शकले नाही, पण आज आमदारकीला उभारलं. आमदारकीला उभारायच्या अगोदर चार पक्ष बदलले. आज बाबुरावसारखा सामान्य भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, पक्ष सोडले, घरी बसले, दुसऱ्या पक्षात गेले नाही. पण परत जेव्हा काम करू वाटलं, आम्ही सगळे समजावून सांगितलं आपल्याला न्याय नक्की देणार आणि मी मिळवून देणार म्हणलं, पुन्हा एकदा पक्षातच कामाला आणलं. पण त्यांनी एकदा रा-, एकदा काँग्रेसमध्ये गेलं, एकदा शिवसेनेत गेलं, नंतर राष्ट्रवादीमध्ये गेलं आणि सातत्यानं पक्ष बदलणं हा त्यांचं काम आहे. जिथं आपल्या स्वतःचं आणि स्वतःच्या कुटुंबाचा फायदा बघतंय, दुसऱ्याचं का आपल्या नागरिकांचं किंवा काय आपल्या या देणं घेणं नाही आहे. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या स्वतःसाठी कुठल्याही प-, पक्षात जा-, जाऊन त्यांनी आपल्या स्वतःचा स्वार्थ साधून घेणं हे काम आपल्या विरोधी पक्षाचा आमचा उमेदवार करतो. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो, दहा प-, वीस वर्ष झालं मी या मतदारसंघात आमदार आहे. तुम्हाला कधी वाटलं आपला आमदार बदमाश आहे, न-, आपला आमदारचं नाव खराब आहे? मी सातत्यानं माझं चारित्र्य आणि माझं नाव जपण्याचा प्रयत्न केलो. कारण मला ज्या, ज्या मतदारांनी वीस वीस वर्ष आमदार करत राहिले त्या मतदारांचं कधी माझ्यामुळं कोणी त्यांच्याकडे बोट करू नये की तुमचा आमदार असा आहे, तुमचा आमदार नालायक आहे, असं करू नये. आणि तुमचा सन्मान म्हणजेच माझा सन्मान आहे. तुमचा सन्मान जपण्याचा मी आपल्या आयुष्यामध्ये प-, प्रयत्न केलो आणि म्हणूनच आज मी ताटमानाने तुमच्या समोर उभारून मी केलेल्या कामावर, मी केलेल्या तुमच्या सगळ्या या शहर, शहराचा विकास असू दे या किंवा या राज्यामध्ये ज्या काही आपले सरकार असतात त्यांच्या त्या, त्या सरकारने केलेल्या विकासावर तुम्हाला मतं मागायला आलेलं आहे. आपल्या सगळ्याचं बेडर समाजाचा मी आभार मानतो. तुम्ही तर जाहीर पाठिंबा दिलेलाच आहे, तरी येणाऱ्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी आपण कमळाच्या बटनासमोर बटन दाबून जास्तीत जास्त बहुमतानं तुम्ही निवडून द्यावं हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.